हॅलो, माझं नाव शिरीष कुलकर्णी. मी मॅाडर्न कॉलेज गणेशखिंड थ्रू फेलसेफ ही एकांकिकाचं लेखन केलं होतं.
अ, मी श्रीरंग मिलिंद वैद्य, मी मॅाडर्न कॉलेज गणेशखिंडमधनं आहे. मी मागच्या वर्षी फेलसेफ नावाच्या एका नाटकाचं दिग्दर्शन आणि त्याच्यात ॲक्टिंग पण केली होती. पहिले शिरीष जेव्हा माझ्याकडे आला होता की एक अशी अशी कन्सेप्ट आहे माझ्याकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल, मला काहीतरी करायचं आहे, तर आम्ही विचार करत होतो की नक्की काय लिहिता येईल, त्याच्यावर डायरेक्शन कसं करता येईल, कारण कन्सेप्ट खूपच चांगली आहे, पण ते दाखवणं, सादरीकरण करणं थोडं अवघड होतं.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही गोष्ट आमच्या डोक्यात चालूच होती, पण आम्ही त्या दिवशी असंच खायला प्यायला गेलो वगैरे, आणि तेव्हा मग आम्हाला दिसलं की एक लहान मुलगा ते व्ही आरमध्ये त्या गोष्टीसाठी रडतोय का की मला गेममध्ये जायचं आहे किंवा जायचं आहे.
आणि त्याची आई फुल त्याला एनकरेज करत होती की वा वा काय चांगलं काम केलंस. म्हणून आता जी अख्खी पिढी येते ती त्या व्ही आर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या सारख्यामध्ये सारखी गुंतत चालली आहेत. It's a reality for them. So असं काहीतरी आम्ही आमच्या नाटकातनं दाखवायचा प्रयत्न केला होता.
एक्झॅक्टली.
आणि मी ॲक्टिंग आणि डिरेक्शन दोन्ही करत असल्यामुळे ते थोडं अवघड गेलं मला. मी जसं ॲक्ट करतोय ते आता बरोबर होतंय की नाही हे मला कळत नव्हतं, म्हणून आम्ही प्रत्येका सीनचे एक एक व्हिडिओ काढत गेलो आणि प्रत्येक सीन झाल्यावर आम्ही एंड ऑफ the day एकत्र बसायचो, बघायचो की हा हा व्हिडिओ असा आपल्याला हवाय तसा आलाय की नाही, मग त्याच्यात काय बदल करता येतील, त्याच्यात अजून काय काय अजून ॲड करता येते.
कुठलाही एक चावीवाला किंवा कुलूप जे असतो तो जेव्हा आपल्याला कुलूप देतो त्याचे तीन कॉपीज देतो, पण त्याच्यासोबत एक एक्स्ट्रावाला असतो. जर तिन्ही आपल्याकडनं हरवल्या तर त्याच्याकडे तो एक ऑप्शन उरतो किंवा आपल्याकडे एक ऑप्शन उरतो. तर तसा एक ऑप्शन आपल्याकडे पाहिजे की ज्यांनी या गोष्टी थांबल्या पाहिजे. त्यामुळे मग ते फेलसेफ ही जी कॉन्सेप्ट आहे ती कळाली.
फेलसेफ is basically the खटका ज्याच्याने जे काय आयुष्यात चालू आहे, म्हणजे व्ही आर ऑर जे काय ते इन्स्टंट स्टॉप व्हायला पाहिजे ॲट that exact moment.
हम्म.
म्हणून हा म्हटलं की एक फेलसेफ हा एक शब्द खूप चांगला आहे, मग त्याच्यावर थोडाफार रिसर्च केला आणि चांगला होता तो.
हम्म.
पुरुषोत्तम ही एक खूप मोठी दर्जेदार एकांकिकाची स्पर्धा आहे. तो एक मान असतो की ह्या ह्या लोकांनी मिळवलेले करंडक और ह्या ह्या लोकांच्या नावाचे करंडक आपल्याला मिळतात, तो एक खूप ऑनरेबल गोष्ट असते.
हम्म.
एक तर आम्हाला विश्वासच बसला नव्हता, कारण आम्हाला दोनदाच करंडक मिळालेला आहे पुरुषोत्तमचा. पहिल्यांदा संजीव मिळाला आणि यावर्षी हर्डीकर मिळाला. सो इन ऑल आर नाटक वॉज व्हेरी सक्सेसफुल. असं एक खूप जल्लोषचं वातावरण होतं.